मित्रांनो नमस्कार. 28 may संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यामधील बहुतांश परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा असणार आहे. काही परिसरामधून पावसाचा जोर कमी देखील झालेला आहे, परंतु अद्यापही चक्राकार वाऱ्याचा प्रभाव राज्यातील बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो आणि याच चक्राकार वाऱ्याच्या परिस्थितीमुळे या ठिकाणी काही परिसरात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोबतच तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. याच कमी दाबाचा प्रभाव मान्सूनी वाऱ्यावर आपल्याला बघायला मिळत असेल. मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पयुक्त वारे जे आहेत हे पश्चिम किनारपट्टीपासून इकडे बंगालच्या उपसागरामध्ये खेचले जात आहे आणि तळकोकणामध्ये दाखल झालेला मान्सून याचा प्रभाव राज्यावरती कमी अधिक प्रमाणामध्ये किंवा कमी प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळत असेल. याच्या मागचे कारण या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पयुक्त वारे हे स्वतःकडे खेचून घेत आहे. परंतु अद्यापही मान्सूनपूर्व पावसाला राज्यावरती अनुकूल अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळत असेल आणि याच कारणास्तव राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, तर काही परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. यामध्ये तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, त्यानंतर विदर्भाचा काही परिसर म्हणजेच नागपूर, अकोलापासून इकडे चिखली, बुलढाणाकडे, सोबतच कोकण किनारपट्टीचा आसपासचा परिसर या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील काही परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा देखील बघायला मिळू शकतो. यामध्ये सविस्तर जर गावं बघायचं झालं तर यामध्ये सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जेवढा पण परिसर आहे म्हणजेच सोलापूरपासून वैजापूर, अकलूज या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. यामध्ये या ठिकाणी पंढरपूर, हिंदी, त्यानंतर इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे पेठ, लातूर, बसवकल्याण, उदगीर, अहमदपूर, देगलूर, परळी आणि कैज या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मध्यरात्रीनंतर या भागामधून पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच ढगाळ वातावरणासह हलक्या किंवा रिमझिम पावसाचे वातावरणच या परिसरामध्ये मध्यरात्रीनंतर बघायला मिळू शकते. त्यानंतर उत्तरेकडे माजलगाव आहे, बीड आहे, कैज आहे, पैठण, सैलू या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर उत्तरेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, कन्नड, चिखली, बुलढाणा, लोणार या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर शेगाव, अकोला, अकोट, वाशिम सोबतच यवतमाळ जिल्ह्याचा आसपासचा परिसर, त्यानंतर अमरावती विभाग यामध्ये अचलपूर, अकोट, अकोला या दरम्यानचा जो परिसर आहे म्हणजेच विदर्भाचा पश्चिमेकडचा भाग, या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळत आहे. काही परिसरामध्ये पावसाचा जोर देखील कमी झालेला आहे. त्यानंतर नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे म्हणजेच नागपूरपासून गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या संपूर्ण परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज किंवा ढगाळ वातावरणासह रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जसे काही या ठिकाणी तसे काही जोरदार पावसाचे वातावरण या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता नाही आहे, परंतु हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर कोकण किनारपट्टी दरम्यान आणि पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग म्हणजेच नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या दरम्यानच्या परिसरामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या पावसाचा अंदाज राहील. परंतु <clears throat> मध्यरात्रीनंतर नंदुरबारच्या उत्तरेकडच्या परिसरामध्ये म्हणजेच उत्तर पश्चिम दिशेने एक चक्रीवाऱ्याची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि याचमुळे नंदुरबारचा जो उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे गुजरातकडे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळू शकतो. याचाच प्रभाव नंदुरबारच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत मध्यरात्रीनंतर आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं म्हणजेच नाशिक, पालघर, डहाणू, मुंबई, पुणे, अहमदनगर, अकलूज, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, पणजी आणि गोवा हा जेवढा पण कोकण किनारपट्टी आणि मुंबई दरम्यानचा परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. काही परिसरामध्ये जसे की रत्नागिरीपासून दक्षिणेकडे कोल्हापूर, पणजी आणि गोवा दरम्यानच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देखील बघायला मिळू शकतो, परंतु फारसा पावसाचा जोर या परिसरामध्ये राहणार नाही. संपूर्णतः चक्राकार वाऱ्याची परिस्थिती निवळत चाललेली आहे, परंतु याचा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभाव राज्यातील काही परिसरामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि कोकण किनारपट्टीच्या काही परिसरामध्ये बघायला मिळत आहे. एकंदरीतच राज्यावरती <clears throat> आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत राहतील. हा होता दिनांक 28 मे रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.